नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या gaonvala techei या मराठी यूट्यूब चॅनलवर. आज मी तुम्हाला 10वीचा निकाल कसं बघायचं आपल्या मोबाईलच्या साहाय्याने दाखवणार आहे. आज दिनांक 13 मे 2025 रोजी दुपारी 1 वाजता निकाल लागलेला आहे. तर तुम्ही आपल्या मोबाईलच्या साहाय्याने कसे स्टेप बाय स्टेप बघू शकता, मी हेच तुम्हाला स्टेप बाय स्टेप दाखवणार आहे. तर चला सुरू करूया. सर्वात अगोदर तुम्हाला तुमच्या मोबाईलचा क्रोम ब्राउझर उघडायचा आहे, म्हणजेच गुगल. त्याच्यामध्ये टाईप करायचा आहे SSC result 2025. जसं मी स्क्रीनवर टाईप करत आहे अशाच प्रकारे टाईप करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला जी वेबसाईट आता मी दाखवत आहे हीच वेबसाईट तुम्हाला शोधायची आहे. याची लिंकसुद्धा मी डिस्क्रिप्शनमध्ये देईल, तिथून तुम्ही डायरेक्ट जाऊ शकता. पण तुम्हाला हीच वेबसाईट शोधायची आणि याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर क्लिक केल्यावर तुमच्यासमोर असा काही इंटरफेस येईल आणि तुम्हाला इथे एक बटन दिसेल व्ह्यू SSC result. ह्या बटनावर तुम्हाला सर्वात अगोदर क्लिक करायचं आहे. याच्यावर क्लिक केल्यावर तुमच्यासमोर असं काही इंटरफेस येईल. इथं तुम्हाला सर्वात अगोदर तुमचा रोल नंबर म्हणजे सीट नंबर टाकायचा आहे. त्यानंतर तुमच्या आईचं नाव टाकायचं, त्यानंतर व्ह्यू रिझल्ट टाकायचा आहे. मित्रांनो, आईचं नाव पूर्णपणे कॅपिटल लेटरमध्ये टाका. मित्रांनो, जसं तुमच्या हॉल तिकीटवर आहे आणि हॉल तिकीटचा नंबरसुद्धा बरोबर टाका, कुठलाही स्पेस न देता. व्ह्यू रिझल्ट केल्यावर तुमच्यासमोर असे तुमचं नाव, सीट नंबर दिसेल आणि तुमचं पूर्ण रिझल्ट दिसेल. तर हा व्हिडिओ कसा वाटला नक्की आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केला नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एखाद्या महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. जय हिंद, जय भारत, धन्यवाद.